मनसे कार्यकर्त्याने वकील गुणरत्न सदावर्तेंना मोक्कार झापलं. शाळेत हिंदी भाषा कशी शिकवतात तेच बघतो असं राज ठाकरेंनी सरकारला आव्हान दिल्यानंतर गुणरत्न सदावर्ते राज ठाकरेंना नको ते बोलले. मग संतापलेल्या मनसे कार्यकर्त्याने सदावर्तेंना कॉल करून थेट धमकीच दिली. कॉल रेकॉर्डिंग होते तुफान viral. नेमकं घडलंय काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
राजसाहेबांचा एक महाराष्ट्र सैनिक
कोण बोलता?
अंकलेश मोकल बोलतोय.
अंतर
अंकलेश मोकल.
अंकलेश.
मोकल.
हा बोला.
तुम्ही राजसाहेबांबद्दल चुकीचं स्टेटमेंट कसं देता हो रोज रोज?
कशाचं स्टेटमेंट हो? नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आहे.
अहो आता पण तुम्ही भाषा, हॅलो ऐका ऐका माझं ऐका तुम्ही.
त्रिभाषिक, तीन भाषा शिकवण्याचा राष्ट्रीय अधिकार आहे, बाल हक्काचा अधिकार आहे भारतीय संविधानातील आर्टिकल 21 अ खाली.
आता पण भाषाबद्दल तुम्ही चुकीचं मला सांगा, हिंदी भाषा लादली जाते.
मला सांगा, तीन भाषा शिकवण्याचा अधिकार असल्याच्या नंतर आपण काय लोकांच्या लेकराला घरातल्या खिशातल्या पैशानं शिकवतो का हो?
हॅलो हॅलो,
अधिकारानं, संविधानाच्या अधिकारानं लेकरांना अरे तुम्ही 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 जाऊन सांगा ना तिथे शिकवा म्हणून.
तुम्ही तमिळनाडूमध्ये जावा, आंध्र प्रदेशमध्ये जावा, गुजरातमध्ये जावा, तिथे हिंदी भाषा शिकवली का जाते का बघा.
पण महाराष्ट्रामध्ये फुले, शाहू, आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांचा जन्म झालेला आहे.
हा, तुम्ही सांगा मला फक्त. आणि तुम्ही मराठी आहात, तुम्ही मराठी असून तुम्ही हिंदीचा का वापर करता? हा,
इथून जास्तीत जास्त शिक्षण मिळालं पाहिजे ना. राज ठाकरेचा एकट्याचा जन्म झालेला नाही. हे महाराष्ट्र हे शिक्षणाचं माहेरघर आहे आणि महाराष्ट्र आणि जो शिक्षणाचं दूध पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
अहो महाराष्ट्र शिक्षण माझं मान्य आहे, पण तुम्ही हिंदी भाषा आमच्या लादली जातोय. हा, तुम्ही मराठी आहात, तुम्हाला
वस्तुस्थिती आहे. असं नसतंय होत, काही होत नसतंय. दादागिरी धमकीनं काही होत नाही.
एवढी पण अक्कल आहे का?
तीन भाषा शिकवल्या जातील, तीन भाषा शिकवल्या जातील, तीन भाषा शिकवल्या जातील, कोणी सुद्धा थांबवू शकणार नाही.
हा, तुम्ही तमिळनाडूला जावा, हिंदी, तुम्ही गुजरातला जावा, तिथे हिंदी भाषा शिकवली का जाते बघा. हा, एवढी तुम्हाला एवढी तिथे अक्कल आहे का? नाही तर वेल्डिंगची चष्मा मारून फिरता आणि राष्ट्रभर चुकीचं स्टेटमेंट उद्या तुमच्या घरावर हल्ला आला, तुम्ही जिम्मेदार तुम्ही असताल. हा
माझ्या घरावर हल्ला करण्याची धमकी द्यायची नाही. मला भीती वाटत नाही,
हा, भीती वाटत नाही. उद्या मला तुम्ही गाडीमध्ये दिसलात ना, तुमची गाडीची काच फुटली जाईल, हे लक्षात ठेवा.
नाही वाटत.
प्रत्येक महाराष्ट्र सैनिक तुमच्यावर रागाने बघणार आहे.
मी बघा, तुम्ही अशा धमक्या देऊ नका.
हा, धमका नाही.
संविधानिक बाजू मांडताना अशा धमक्यांना घाबरत.
अहो तुम्हाला एवढं पण समजत नाही का हिंदी भाषा लादली जाते आपल्यावर?
कुणी सांगितलं तुम्हाला?
हा, तुम्ही तमिळनाडूला जावा, तुम्ही आंध्र प्रदेशला जावा, तुम्ही गुजरातला जावा, तिथे हिंदी भाषा आहे का बघा.
राज ठाकरेंचं पत्र वाचलं का तुम्ही? तुमचं शिक्षण किती आहे? तुमचं शिक्षण किती आहे?
मग माझं ग्रॅज्युएट शिक्षण आहे, हिंदी भाषा लादली जाते म्हणून आम्ही विरोध करतो.
ग्रॅज्युएट आहेत ना, तर राज ठाकरेचं पत्र वाचलं का तुम्ही?
हा,
काय लिहिलंय राज ठाकरेंनी?
पण
अगोदर तर हिंदी भाषेला विरोध केला, आता तर म्हणताय की तिसरी भाषाच नाही शिकवली पाहिजे. अरे चाइल्ड सायकॉलॉजिस्टला विचारा ना जाऊन.
तिसरी भाषा शिकवलीच नाही पाहिजे. हा, तिसरी भाषा शिकवली पाहिजे.
चाइल्ड
तुम्ही जावा, तुम्ही गुजरातला जावा, तिथे आहे का भाषा बघा. हा, तुम्ही मला एवढं
चाइल्ड सायकॉलॉजिस्टला, एखाद्या चाइल्ड सायकॉलॉजिस्टला जाऊन बोला जरा.
तुम्ही गुजराती आहात का?
हे पहा, तुम्ही असं विचारण्याचा अधिकार नाही, समजलात?
तुम्ही गुजराती आहात का? तुम्ही गुजराती आहात का की युपीचे भैया तुम्ही आहात?
माफी मागा तुम्ही, तुम्ही माफी मागा.
तुम्ही गुजराती का युपीचे भैया तुम्ही सांगा मला, एवढं उत्तर द्या की तुम्ही मराठी आहात तुम्ही?
या धमक्यांना घाबरत नाही मी.
अहो लाज वाटली नाही तुम्हाला मराठी भाषा हिंदी भाषेचा तुम्ही स्वीकार करता तुम्हाला?
या धमक्यांना मी घाबरत नाही.
हा, तुम्हाला लाज वाटली पाहिजे.
संविधानिक बाजू मांडताना, संविधानिक बाजू मांडताना मला भीती वाटत नाही आणि
अहो तुम्हाला एक लाज वाटली पाहिजे तुम्ही हिंदी भाषा स्वीकार करता म्हणून.
अशा गोष्टींना भीक घालत नाही मी, समजले का?
हा, तुम्हाला मी लास्ट वॉर्निंग आहे. राजसाहेब बरोबर आता चुकीचे जे स्टेटमेंट दिली तुम्ही ना, तर तुमच्या गाडीच्या काचा फुटतील.
अरे बाबा, राज राज ठाकरेंना सुधारायला सांगा.
हा.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.